नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. खरं तर भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. असं असताना देखील शेतकरी आज शेती करतो आणि शेती करत असताना शेतकऱ्याच्या समस्या आतापर्यंत सरकारला कधी कळल्याच नाहीत. महत्वाचा मुद्दा की हे आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय वाटतं तुम्हाला, हा जो परिसर आहे विदर्भाचा आहे, गडचिरोली एक जंगलाचा परिसर मानला जातो, इथली उपजीविका म्हणजे शेतीवरती आहे. काय सांगाल, काय शेतकऱ्यांच्या काय समस्या असतात जे सरकारपर्यंत आतापर्यंत पोहोचले नाही असं तुम्हाला वाटतं?
सर, आमच्या जिल्ह्यामध्ये अ, पाऊस तर खूप पडतो, पण त्याला अडवायचं धरून अजून गव्हर्नमेंटनं काहीच हातात घेतलं नाही आणि त्याच्यामुळे आमची म्हणजे खूप अ, अशी गोची होत आहे. अक्षरशः ह्या लोकांनी आता आठ तास लाईट केला इकडे आणि आठ तासामध्ये धानाचं पीक घेणं हे अशक्य आहे, अशक्य आहे. आणि दुसरी गोष्ट, ते केलं तर केलं, पण काही धरणं वगैरे बांधावे, काही पाणी अडवावं याचा काही विचारच केला नाही त्याच्यामुळे. आणि दुसरं पीक जर घ्याय म्हणतात हे लोक, तर इथं धानाशिवाय दुसरं होऊ शकत नाही, कारण इथं नद्या असल्यामुळे पूर येतो. पुरांमध्ये दुसरं पीक टिकतच नाही. तुमचं ज्वारी नाही टिकत, कापूस टिकत नाही, सोयाबीन टिकत नाही. मग शेतकऱ्यांना करायचं काय?
पण याच्यामध्ये तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी विद्यापीठ काही सल्ला देत नाहीत?
काहीच नाही होत. मला तर वाटतं त्यांचे ऑफिस बंद करून हे नुसते गव्हर्नमेंट त्यांना फालतू, म्हणजे काही कामाचे नाही दिलं, फालतू लोक गव्हर्नमेंटचा पैसा जात आहे त्यांच्या पगारासाठी. काही उपयोग नाही ह्या लोकांचा.
पण अशामध्ये जेव्हा अ, शेतकऱ्यांना एवढे मोठे अ, समस्या येतात, पण शासन दरबारी या ठिकाणी अ, प्रश्न मांडण्याचा तुम्हाला कधी असं वाटलं नाही की शासन शासनाने याबद्दल विचार करायला पाहिजे?
हा. अहो, हे आम्हाला फॉरेस्टचं फॉरेस्टचं हे सांगून धरणं होऊ शकत नाही बा, कारण फॉरेस्ट परमिशन देत नाही. अरे पण तुमचं केंद्रामध्ये गव्हर्नमेंट तुमची आहे, राज्यात तुमची गव्हर्नमेंट आहे, ह्या गोष्टी शक्य कशा नाही?
म्हणजे आता शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी सगळ्यात महत्वाची समस्या या ठिकाणी येते की या ठिकाणी पूर जास्त येत असल्यामुळे शेती करताना त्यांना प- धान पीक हेच घ्यावं लागतं आणि या ठिकाणी जे काही समस्या येतात शासनाने यामध्ये तात्काळ लक्ष घालणं देखील गरजेचं आहे, कारण शेतकरी जगला तर गाव जगेल, गाव जगला तर राष्ट्र जगेल आणि राष्ट्र जगलं तर देश जगेल, हीच महत्वाची भूमिका. कॅमेरामॅन मिथिल तेरसेचा स्वप्नील दुधारे, गडचिरोली. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.